पहिलं लग्न काही कारणामुळे मोडलं किंवा जोडीदाराचा मृत्यू झाला की बरेच लोक दुसरं लग्न करतात. उत्तर प्रदेशमधील अशीच एक व्यक्ती जी दुसरं लग्न करत होती. दुसऱ्या पत्नीसोबत संसार करण्याची घाई या व्यक्तीला होती. पण वरमालावेळी असं काही घडलं की कोणीही विचार केला नसेल. लग्नाआधी बाथरूममध्ये मोठं कांड झालं. काय घडलं पुढे पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशातील गोरखपूरमध्ये हे प्रकरण आहे. सीतापूरच्या तांबूरमध्ये राहणारा कमलेश कुमार एक शेतकरी आहे. त्याच्या पहिल्या पत्नीचं निधन झालं. तिच्यापासून त्याला दोन मुलं. पत्नीच्या निधनानंतर त्यानं दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला. लग्नासाठी त्याला मुलगीही मिळाली. सीतापूरच्या तांबूरमध्ये राहणाऱ्या कमलेश कुमारनं सांगितलं, त्याच्या पहिल्या पत्नीचा मृत्यू झालाय. बराच काळ तो एकटाच होता. उदरनिर्वाहासाठी तो शेती करतो. मुलांचा सांभाळ करण्यासाठी त्यानं पुन्हा लग्न करण्याचा निर्णय घेतला. मध्यस्थांशी संपर्क करून स्वतःसाठी दुसरी पत्नी शोधली. त्या बदल्यात मध्यस्थानं त्याच्याकडून तीस हजार रुपयेही घेतलं. दोघांचंही लग्न मंदिरात होत होतं. कमलेश त्याच्या वडिलांसोबत तर वधू तिच्या आईसोबत मंदिरात आली होती. मध्यस्थानं सांगितल्यानुसार तीन जानेवारीला भरोहिया मंदिरात लग्न होत होतं. कमलेशच्या कुटुंबाकडून वधूला लग्नाचा ड्रेस, दागिने आणि रोख रक्कम दिली. त्यानंतर जयमाला घालण्याची वेळ आली. यावेळी वधूनं टॉयलेटला जायचं असल्याचं सांगितलं आणि जयमाला होण्याआधी ती टॉयलेटला गेली. सगळ्या जयमालाची प्रतीक्षा करत होते, पण बराच वेळ होऊनही टॉयलेटला गेलेली वधू परतली नाही. बाथरूममध्ये जाऊन पाहिलं असता वधू तिथं नव्हती. वधू तिच्या आईसह दागिने घेऊन फरार झाल्याचं समजलं. लग्नाचं सर्व सामानही गायब झालं होतं. मात्र त्यानंतर त्या व्यक्तीनं पोलिसात तक्रार न नोंदवता तिथून निघून जाणं योग्य समजलं. लग्नाच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या दोन टोळ्या सध्या मोठ्या प्रमाणात सक्रिय आहे. ज्यांना लग्न करता येत नाही अशा लोकांना या टोळ्या टार्गेट करतात. अशीच ही व्यक्ती आहे जिची फसवणूक झाली आहे.